मुली पळतायत या ठिकाणी. अं, मुलींचं आता आठशे मीटर या ठिकाणी चालू झाले. एकशे आठ नंबरची रेशमा लांडगे, एकशे चव्वेचाळीस नंबर तुम्ही पाहू शकता. खाली बारा सेकंदात बऱ्यापैकी अंतर काउंट केलेलं आहे मुलींच्या ठिकाणी आठशे मीटर तर पाहताय आपण. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे किती मुली आउट ऑफ येत आहेत आणि कशा पद्धतीने मुली पळत आहेत. अतिशय चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने असं ग्राउंड आणि लेक्चर्स या ठिकाणी होत असतात अकॅडमीमध्ये. अं, संगमनेर, अहमदनगर, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संगमनेरमध्ये या ठिकाणी आहे. तुम्ही पाहू शकता पाहू शकता तुम्ही या ठिकाणी अं, कशा पद्धतीनं कशा पद्धतीने ही एकशे आठ नंबरची रेशमा लांडगे हिचा टायमिंग तुम्ही पाहू शकता. आउट ऑफ शेवटपर्यंत किती मार्क आउट ऑफ मध्ये घेते. अतिशय जबरदस्त असे धावगती प्राप्त केलेली या ठिकाणी. अं, या ठिकाणी पाहू शकता जवळजवळ शंभर पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सोडलेल्या सोबत आठशे मीटरला आणि मुली या ठिकाणी धाव धावतायत. एकशे आठ एकशे आठ नंबर एकशे आठ नंबरची विद्यार्थिनी रेशमा लांडगे ही टॉपर या ठिकाणी. त्याच्यानंतर बऱ्याच विद्यार्थिनी आहेत अजून पाठीमागं. आपण पाहू शकता, शेवटपर्यंत पाहायचंय, कोणी व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण टायमिंग सगळ्या कळन. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं टॉपर जी पळते तिने कशा पद्धतीने तिची स्टेप आहे, कोणत्या स्टेप. वर बाळा, वर चल. दोनशे मीटर राहिलं, फक्त दोनशे मीटर राहिलं. सहाशे मीटर फक्त एक पन्नास मध्ये, एक किती, एक चाळीस, एक एक छप्पन मध्ये अं, आलेले या ठिकाणी. लांडगे वर राहिलं, थोडं राहिलं. हळू घ्या सर, हळू घ्या, थोडे हळू घ्या. ओके, आलेले या ठिकाणी. आता आपण पाहू शकता लांडगे रेशमा आजच्या टॉपर. त्यांचा टायमिंग सांगा कारण. दोन पंधरा. पळ बा पळ, एकदम थोडं राहिले. वा वा वा, वाढ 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 वाढ. हा, चला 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 चल, वाढ वाढ वाढ. ए, गाडी बाजूला घे, गाडी बाजूला. वा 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 वा. दोन दोन तीस, दोन बत्तीस, दोन तीस मध्ये टॉपर आलेली. ए, उतर उतर. दोन तीस, ए, दोन तीस, दोन तीस. तुम्ही पाहू शकता किती विद्यार्थ्यांनी टॉपर येत या ठिकाणी. दोन, चला चला, तिकडे चला, तिकडं चल चल, तिकडे चल. दोनशे चार. वा वा वा, छान छान छान. दोन पन्नास, दोन पन्नास. वा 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 वा, छान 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 छान. चला चला, भरपूर तीस पस्तीस असतील आउट ऑफ. चला चला चला, घ्या घ्या. श्रद्धा वड. ओके. अरे बाप, छान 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 छान. चला चला, पुढं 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 पुढं. छान छान छान. चला चला चला. वाजे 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 वाजे. अरे वाजे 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 पडले. ए, वाजेला उठव भाऊ.
चला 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 सुमरे चला. छान पळताय तिथं. काही नवीनच मुली आहेत, त्याच्यामुळे आता थोडा टाइम बऱ्यापैकी नवीन आहे. चला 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 चला, वा वा वा, छान छान. अं, तुम्ही पाहू शकते आजची टॉपर. किती वा- किती टाइम आला मला? टाइम किती वर पाहून सांग.
दोन बत्तीस. दोन बत्तीस.
दोन बत्तीस मध्ये आलेली आहे. दोन पन्नास नंतर मला आउट ऑफ दोन बत्तीस. तो तुझा किती टाइम आला बा?
दोन बेचाळीस.
दोन बेचाळीस. तुझा?
दोन सदोतीस.
दोन सदोतीस. मी आउट ऑफ आहे तू.
हो.
किती मार्क आहे तुझा? ऋतू, किती आला टाइम?
दोन चाळीस.
दोन चाळीस. वा वा वा.
दोन चव्वेचाळीस आउट ऑफ.
हो हो, दोन चव्वेचाळीस आउट ऑफ. किती टाइम आला ऋतू?
दोन छत्तीस आउट ऑफ.
दोन छत्तीस आउट ऑफ आहे. अरे वा, छान छान. तुझा पूजा?
आउट ऑफ असलं दोन अठ्ठेचाळीस.
अरे किती आला? वा, छान छान. तुझा बाळा?
तीन छप्पन.
ओके ओके. तुझा किती टाइम आला? अरे ठीक आहे ठीक आहे, नवीन आहे, काय अडचण नाही, होऊन जाईल होऊन जाईल. आणि हे आमच्या दोन कारागृह पोलीस, हा छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस आणि ही कुठं?
पुणे.
हा सॉरी, पुणे. हा पुणे कारागृह पोलीस आणि ती छत्रपती. पाहू शकता दोन्ही कारागृहाला कशा आहेत, कशा आहेत दिसायला, एकदम बारीक हाडकुळ्या, पण दोन्ही.